शेतकऱ्यांनो सावधान! भारतीय हवामान विभागाने महत्वाची माहिती दिली आहे. राज्यामध्ये पुढील तीन दिवस तापमान चाळीस अंशाच्या वर जाणार आहे. सध्या देशातील बहुतांश राज्यातील तापमानाचा पारा पस्तीस ते चाळीस अंशाच्या आसपास गेलाय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार सात एप्रिल रोजी कमाल तापमान एकेचाळीस अंश सेल्सिअस, किमान तापमान एकवीस अंश सेल्सिअस असण्याची शक्यता आहे. त्यासोबतच आठ एप्रिल रोजी कमाल तापमान एकेचाळीस अंश सेल्सिअस, किमान तापमान बावीस अंश सेल्सिअस राहणार असून नऊ ते अकरा एप्रिल दरम्यान तापमान चाळीस अंश सेल्सिअस कायम असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी वेळीच काळजी घ्या. उष्माघात टाळण्यासाठी भरपूर पाणी प्या, उन्हात जाणं टाळा आणि सोबत जास्त उष्णतेचा फटका हा तुमच्या जनावरांनाही बसू शकतो, त्यामुळे सावधगिरी बाळगा. दिवसा जोराचा वारा आणि उष्णतेची लाट यामुळे पिकांना देखील फटका बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे वेळीच काळजी घ्या आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Agro Dream मराठीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.